काल परवाच पनवेल उरणमध्ये झालेली घटना आहे, टीव्हीवर तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. एक बावीस वर्षाची आमची भगिनी, दलित समाजात जन्माला आली आमची भगिनी उर्वश्री शिंदे नावाची, त्या हरामखोर दाऊदने तिच्यावर चाकू हल्ले केले आणि शरीराचा एकही भाग असा सोडला नाही की ज्या भागावर हल्ला केला नसेल. चाकूचे वार केले आणि क्रूरपणे तिची हत्या करण्यात आली. अरे एवढी क्रूरपणे आमच्या एका दलित भगिनीची हत्या होते तरी हिंदू समाज शांततेने जर सहन करत असेल ना तर रोज अजून आपल्या भगिनींची हत्या होतील. मी तर असं म्हणतोय, मी जबाबदारीने बोलतोय, हे जर थांबवा असं वाटत असेल सगळ्यांना, लव जिहाद थांबलं पाहिजे असं वाटत असेल ना, ज्याने आपल्या मुलीचे तुकडे केले ना त्याचे ज्या दिवशी भर रस्त्यावर आपण तुकडे करू ना त्या दिवशीचे सगळं थांबणार आहे, अन्यथा हे थांबणार नाही. प्रशासनही थांबवू शकत नाहीये. बरेच लोक म्हणतात तुम्ही काय हो कायदा हातात घेऊ, जर आमचा धर्म नस्तनाबूत होत असेल, आमच्या मुली रोज रस्त्यावर कापल्या जात असेल तर त्यांच्या संरक्षणासाठी कायदा जरी हातात घ्यायची वेळ आली तरी आम्ही कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. पण आता स्वधर्माच्या रक्षणासाठी, आपल्या धर्मातल्या भगिनींच्या रक्षणासाठी आणि आमच्या गोमातेच्या रक्षणासाठी, या संत परंपरेच्या रक्षणासाठी, या वारकरी संप्रदायाच्या रक्षणासाठी तुम्ही आम्ही आता जातीपातातून, हो जातीभेदातून आणि या सगळ्या वर्णभेदातून, प्रांतभेदातून बाजूला सरून तुम्ही आम्ही या देशामध्ये हिंदू म्हणून एक झालं पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही आम्ही हिंदू म्हणून एक होऊ ना त्या दिवसानंतर या जगात कोणतीच ताकद नाही की हिंदूंकडे वाकड्या नजरेनं बघेल, एवढी धमक हिंदूंमध्ये आहे. फक्त जातीवादातून बाहेर व्हा ही सगळ्यांना विनंती करतो आणि निवडलेल्या अभंगाकडे.